उलट प्रचार करतात. पण मी तुम्हाला विनंती करेन, आम्ही संघटित झालो पाहिजे, एकत्रित आलो पाहिजे. या महापुरुषांना डोक्यात घेऊन नाचण्यापेक्षा आम्ही या महापुरुषांना डोक्यात घातलं पाहिजे. ते परिवर्तन झालं पाहिजे. परिवर्तन दोन प्रकारचं आहे. पहिलं परिवर्तन आहे आंतरिक परिवर्तन. आंतरिक परिवर्तन म्हणजे काय? आतून बदलणे.
हो.
माणसाचा जर चेहरा खराब झाला, धूळ बसली चेहऱ्यावर, तर त्या चेहऱ्याले साफ करता, बरोबर आहे की नाही आजीबाई?
हो. हो हो.
साफ करता येते.
हो.
चेहरा चांगला दिसावा म्हणून काही काही लोक फेअर अँड लवली लावते, काही काही लोक क्रीमा लावते, बरोबर आहे ना?
हो. हो.
चेहरा चांगला दिसावा मन जर खराब झालं असेल तर मनाले साफ करण्याचं कोणतं डिटर्जंट आहे, कोणतं साबण आहे?
म्हणून. हम्म.
मनाले साफ करण्याचं एकमेव ठिकाण ते म्हणजे संत महापुरुषाचे विचार आहे.
हो.
मग ते विचार आम्हाला ऐकावं लागल, ते विचार आम्हाला वाचावं लागणार कारण या महापुरुषांनी ते काम केलं, आप आपसामध्ये भेदभाव केलं नाही.
आहे. नाही.
सध्याची परिस्थिती जरा वाईट आहे, पण तुम्ही सगळी मंडळी या विचारांना भारावून गेलेले लोक म्हणून तर तुम्ही आज कार्यक्रमात बसले, नाही तर मंडईच्या निमित्तानं तुम्ही प्रबोधनात बसले नसते.
नसते.
पण तुम्हाला एक समज आहे की आपण आपला वेळ कुठे घालवला पाहिजे. तुमच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या सगळ्यांसाठी. नाही तर काही काही लोक कुठेही वेळ घालवते, कुठे वेळ घालवते. आमचा कार्यक्रम गोंदिया जिल्ह्यामध्ये एक
सावरटोल्याला.
सावरटोला म्हणून एक गाव आहे गोंदिया जिल्ह्यात, तिथं आमचा कार्यक्रम होता. कार्यक्रमाला आम्ही पोहोचायला झाला आम्हाला उशीर,
हो.
साडेआठ वाजले, पण गाव काही आम्हाला भेटत आणि तो गुगल मॅप तिथूनच पुढे ने तिथंच आणून सोडे.
नव्हता. हो.
मग आता विचारण कोणाला रस्त्यात भेटलेले एखाद्या माणसाले, एक काका भेटले आम्हाला, हो संपत काका नाव होतं त्याचं, त्याला म्हटलं सावरटोला कुठं आहे, तर सांगावं नाही का काका, सांगावं ना.
हो. संपत काका. हो. सांगावं.
कोणी समजा जर आता विचारलं ना तुम्ही सांगाल ना का रस्ता, तर तो काय म्हणे तुम्ही सावरटोल्याला कायले चालले म्हणे.
हो जी. सांगतील. हो.
म्हटलं सावरटोला कुठं आहे, तर सावरटोल्याला कायले चालले म्हणे.
हो.
हे म्हणे प्रबोधनाच्या कार्यक्रमाला कीर्तन आले. तो म्हणे कीर्तन असं तावरतीवर पाहिजे आमच्याकडे, म्हणे कोण करते म्हणे कीर्तन, हे सगळे माझ्याकडे बोट दाखवे, हे करते म्हणे. यायले म्हणे हे कीर्तन करते तर तुम्ही का करता म्हणे.
हो.
आता हे म्हणे तबला वाजवतो, हे म्हणे हार्मोनियम वाजवतो, हे म्हणे कोरस करतो. सांगा म्हणे आता सावरटोला कुठं आहे, सांगावं नाही का?
सांगावं.
तो का म्हणे सांगतो गिंगतो म्हणे. का म्हणे सांगतो गिंगतो म्हणे, पण मला एक गोष्ट सांगा म्हणे, एका कीर्तनाचे किती पैसे घेता म्हणे तुम्ही?
सांगतो गिंगतो.
मी म्हणलं अजी का टाइमपास करून राहिले, आम्हाला पहिलेच उशीर झाला, ते कार्यकर्ता मंडळी फोन करून राहिले, तुम्ही एक काम करा म्हणलं, हा नंबर घ्या म्हणलं माझावाला, हा नंबर घ्या, मी तुम्हाला आता पाच मिनिटं बोलू शकत नाही, उद्या अर्धा तास तुमच्यासोबत बोलतो, पण सांगा म्हणलं आता सावरटोला कुठं आहे, सांगावं नाही का?
हो. सांगावं.
तो म्हणे सांगतो गिंगतो म्हणे. का म्हणे तो, पण एक सांगा म्हणे तुमचं लग्न झालं आहे का म्हणे.
सांगतो गिंगतो. हो.
अजी म्हटलं तुम्हाला सांगितलं ना म्हटलं मी का बा तुम्ही उद्या फोन करा, मी तुम्हाला सगळी डिटेल देतो, पण आता एक एक मिनिट माझ्यासाठी महत्वाचा आहे.
आहे.
आता सांगा म्हणलं सावरटोला कुठं आहे?
हो.
तर तो म्हणे सांगतोस म्हणे, सांगतो गिंगतो म्हणे.
हो, सांगतो म्हणे, थांबा म्हणे.
हो पण थांबा म्हणे, पण तुम सांगतो म्हणे, पण म्हणे तुम्ही सावरटोला कीर्तन करायला चालले वाटते म्हणे, नाही म्हणे.
हम्म, सांगतोच म्हणे. हो.
म्हणलं हो. तर म्हणे सांगतो गिंगतो म्हणे, पण म्हणे मी तुमच्यासोबत कीर्तन ऐकायला येऊ का?
हा. हो.
आता पहिलेच माणूस टाइमपास करून राहिला, येऊ का म्हणलं त्याला नाही म्हणणार का काका?
नाही.
जसं येऊ का म्हटलं तसं बसवला बा समोरच्या सीटवर गाडी.
हो, बसले काका.
दरवाजे लावले, काचे चढवले, गाडी चालू झाली. सांगा म्हणलं आता सावरटोला कुठं आहे?
हो.
तर तो म्हणे अजी मले नाही माहित म्हणे. याले म्हणते घेणार देणार लाता खाऊ घेणार. लोक कुठं वेळ घालवतील सांगता येत नाही.
नाही.
तुकडोजी महाराजांनी सांगितलं की समय को
मत गवा भाई, समय अनमोल होता है. समय को मत गवा भाई, समय को मत गवा भाई, समय अनमोल होता है, समय अनमोल होता है, समय अनमोल होता है.
तुकडोजी महाराजांनी भजन लिहिलं, एक दुसरं भजन आहे.
प्रजा घबरा कब सुखी होगा, न मालूम क्यों हुआ ऐसा, न मालूम क्यों हुआ ऐसा,
प्रभू तू कब दुआ देगा.
कि भारत कब सुखी होगा.
मग भारताला सुखी करण्याची जबाबदारी कोणाची? कोण्या एकाची नाही. गावाला सुखी करण्याची जबाबदारी कोणाची? कोण्या एकाची नाही, आमची तुमची सगळ्यांची आहे. काय चांगलं काय वाईट यातला फरक आम्हाला कळतो. म्हणजे स्वतःच्या अंगणातील कचरा दुसऱ्याच्या घरी टाकू नये, अंगणात टाकू नये, हे अक्कल लोकांना शिकवावं लागते. आमचं आम्हाला कळलं पाहिजे काय चांगलं आहे काय वाईट आहे. म्हणून महाराज लिहितात,
मुझे लगता है सब में ही ईमान की जरूरत है, ईमान की जरूरत है, ईमानी की जरूरत है. कहे टुकड़ा सच्चाई हो, कहे टुकड़ा सच्चाई हो, जमाना फेर बदलेगा कि भारत कब सुखी होगा, कि भारत कब सुखी होगा.
म्हणून देश सुखी व्हावा असं जर वाटत असेल तर चांगल्या विचारात आम्ही रमलो पाहिजे. आणि ही सावध होण्याची वेळ आहे. वेगवेगळ्या आयुष्याच्या टप्प्यात आम्हाला सावध व्हावं लागते. जसं एक गाणं होतं, सोळावं वर्ष धोक्याचं.
धोक्याचं.
काहून असं म्हणलं असं सोळावं वर्ष धोक्याचं? कारण हे वयच असं आहे का त्या वयामध्ये धोका
हो आहे.
अशा वेळेस आम्ही सावध झालो पाहिजे.
पाहिजे.
हा, आणि सावधान हा जो शब्द आहे, सावधान शब्द कुठे राहते? जिथे काहीतरी धोका आहे, जिथे काहीतरी खतरा आहे. बरोबर आहे का नाही?
हो.
जशी इलेक्ट्रिकची डीपी, इलेक्ट्रिकच्या डीपीवर लिहिलं आहे एक मुंडकं दोन हाड, सावधान.
सावधान.
का तुनं जर याच्यात काड्या केला तर तू गत, बरोबर आहे.
तशीच होईल. हो.
रेल्वे फाटकावर लिहिलं राहते सावधान. पुन्हा सावधान शब्द कुठं राहते पोरं? बोला लवकर लवकर, कुठं राहते सावधान शब्द? हा, कुठं म्हणते?
शाळेत.
जंगल. हा हा बरोबर आहे.
वाघ. हो, जंगलात.
यानं खूप शोधून काढला तो सावधान.
हो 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 हो, हो. हुशार आहे.
हुशार आहे.
हो.
जंगलात राहते सावधान. अ, जंगली प्राणी आहेत. तुम्ही ऐकलं ना गेले तर वाघ कधी घेऊन जाईल सांगता येत.
नाही.
पुन्हा सावधान शब्द कुठं राहते? बोला लवकर, बोला ना रे, कुठं राहते? पाण्यात. पाण्यातही सावधान राहते, बरोबर आहे.
हो हो
जास्त पाणी आहे, जाऊ नका तिकडं, एक लिमिट राहते ना.
हो हो. हो.
पुन्हा सावधान शब्द कुठं राहते महिलांनो? कुठं? शुभमंगल
लग्न सावधान.
आली घटी समीप नवरा.
लग्न घेऊनिया वाघरा.
लावून लावूनच घे ना आता.
जेवणाची व्यवस्था आहे का?
काही काही लोकांना असं वाटत लग्न लागलं, थोड्या वेळानं जेवण चालू होणार आहे, घराच्या बाहेर निघतील.
हो
लग्नामध्ये सावधान करते ना, मग महिला म्हणे लग्नामध्ये सावधान कोणाला करते?
हो.
लग्नामध्ये कोण कोण आहे? नवरदेव आहे, नवरी आहे, वराडी आहे, बरोबर आहे.
हो.
मग सावधान नेमका कोणाला करते? कोणाला करते? हा, कोणाले? नवरदेव नवरीले. हो, म्हणजे नवरीला कसा सावधान करतो सर? हा, चालली बा तू आपल्या घरी, तू आपल्या घरी चालली, सासू नावाचं हेलिकॉप्टर त्या मागं फिरणार असं.